पाठी भरून आता कुठं चालली म्हणतात चाल, तर आता चालले बघा तळ्याला. आणि ह्या पाटीत काय आहे आता सवासणी होऊन तुम्हाला सांगते किती दिवस झालं, 17 तारखेला सवासणी झाल्या त्या. बरं वाळल्या चिळल्या पोळ्या राहिल्या त्या, करावा खाऊ किती खाणार हो मी तर खाऊन खाऊन. आ आजी हाय म्हातारा माणूस, तिच्यासाठी 2 भाकरी करायची, चपात्या पोरासनी डबा करायची, त्यातच ह्यांनी बी यायचं ताजं करायचं, खायचं उरलेलं उरलं अजून पुन्हा यायचं पिठाचं ताजं करायचं. आणि आता बाजार आणाय चालले ती बी. हाय मी सगळं ऐकते ह्यांचं, बाजार आणते ती काय करते ती करू द्या की. मंडईत ना, मंडईत चांगलं भेटतं. आता तुम्ही सांगा बाजारात स्वस्त भेटतं का मंडईत स्वस्त भेटतं? आ आणि हो काही पोळ्या हाय त्या देवाची वारी मागितलेली होत नाही ना आपल्याला उगणी, शिवता शिवत ही करायची इकडं तिकडं, आणि देवाचं तसंच घरात आहे का नाही. मग पुन्हा म्हणून तर झिजाय खुजाय लागली ती, म्हणून तर झिजायला खुजाय लागली या. हे असं देवा धर्माचं करायचं नाही, ठेवायचं नाही. चिटी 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 पाऊस येतोय बघा, जरा थांबावं म्हणते इथं ह्या गणेरीच्या आडोशाला. हे उतरती पाटी बघा इथं थांबते आता. इथं बी पाऊस लागायचा ती लागतोयच, तर आडोशालाच बसते अशी. पाऊस कडू बघा, हो इथं पाटी ठेवली आणि पाऊस यायला लागलाय. हो का सगळं ह्या कॅमेऱ्यावर हे पाणी झालंय. काय करायचं, उठल्यापासून निधी गेली फिरायला आणि हिंडायला. अरे करा ना, जाणतायसा की तुम्ही देवधर्म करा की मग, कशाला आम्हाला जायला आणि हिंडायला आणि फिरायला. काल गेलो हिथनं 10 10:30 11 वाजले हिथनं हलायला, रात्री 1 वाजूस तर हिथं आलो. आमच्यात लय कंड आहे, आम्ही फिरतोय, आम्हाला तिकडे राहू वाटत नव्हतं कुठं वी. आ काय किती बी करा आणि काय बी करा, ह्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं ना ह्यांच्या संग आम्ही बी झिजक उजल. देवानं आपल्याला चांगलं हे केलंय, शरीर साथ देतंय, दुखून आलं देवाला जरा काय बोललं केलं म्हणजे राहतंय आपलं. हाय आमचा देवा विश्वास, तुमचा नाही ना नसू द्या, आमचा हाय देवा विश्वास, आम्ही करतो. उघडला बघा पाऊस, पाऊस बी बाईंदाळा खोटाड हाय. जाते पुन्हा अजून इथं बसली का अजून इथनं रापाडी येईल. काय करायचं, नुसता जीवाला वैताग आणून सोडला ह्याने. आणि ते ती बाजार आणा, आता पहिल्यांदा आज बाजारला चालले ती तर आपल्या पुरताच आणतो त्यांना देत नाही. आमचं खाऊन खाऊन आता म्हातारी झाली ती, आता आम्हाला कशाला देतेली. आम्ही आळणी खाऊ, खराट खाऊ, डाळी डोळीचं खाऊ. तुम्हाला मेन माहिती सांगते, आम्ही पुण्यतिथीला जी माळव्याचा बाजार भरला होता आणि त्यातलं जे राहिलं होतं का थोडं थोडं डाळी डोळी, ह्याच्यावर मी पुण्यतिथी झाली बघा 29 तारखेला, आणि 29 तारखेला म्हणजे 28 तारखेलाच आणलं होतं माळवं. ती 17 तारखेपर्यंत माळवं नाही काय नाही. सवासणी होत्या, मस्त शांती बारकी छोटीशी पूजा होती, कोथमीर फितमीर आणलेलं तेवढंच बरं का.
काय नाही. आणि त्या दिवशी शनिवारी थोडा बाजार आणला, दवाखान्यात गेलते आणि तिथनं येत येत ह्यांनी थोडंसं फार माळवं घेतलं, त्यातलीच कोथमीर होती बघा. काल रविवारी, रविवारी का मंगळवारी आजीच्या सवासणी झाल्या, त्यांच्यात कोथमीर नव्हती पण होती तीच दिली. तर संपलं माळवं, फक्त तांबाटी तेवढी राहिली ती. होता भोपळा त्याचं केलं कालवण मी आज, झालं संपलं. आणि 2 बटाटे असते ती. आम्ही खाऊ डाळी डुळीचं, आम्हाला नाही तुमच्यासारखं चवीचं येत. आता वायलं देत नाही आम्हाला, मग वायलं कसं आणून खाताय तुम्ही? आ करा की वाटणी दोन्ही इस, आम्हाला बी खाऊ द्या सुकाना आणि तुम्ही बी खावा. का म्हणून आमच्या जीवाची दैना लावली ह्यांनी? ह्यांच्या मनाचंच ह्यांना वाटेल तसंच ही करणार आहे ती बी. हा ह्यांना जसं वाटेल तसं. आणि जनावर जत्राबाला आणि तुम्ही हातच लावू दिलं नाही ना, आम्हाला दूध दिलं नाही, आम्ही कशाला जाऊ? 12 वाजता परत नाही 1 वाजता आम्हाला तुम्ही वाटून निम निम देत नाही, कशाला हात लावा आम्ही? चांगलं करून बघितलं, करून बघितलं, तुमच्यासारखा देखावा नाही केला, केलं मस्त. तर संध्याकाळी 10 आणि 11 आणि 12 वाजता तर काम केलं. माझ्या नवऱ्याची मापं काढते ती, जनावराचं कधी दावं बांधत नाही, सोडत नाही. मी लगीन झालंय असं मग मी करते ना, नाही त्यांना बारक्यापणापासून सवय. आत्यानी कधी त्यांना सोडू बांधू दिलं नाही, कधी एक चिळ धाराची पिळू दिली नाही, त्यांना एक शिकवलंच नाही तर ती कसं करते? आ हाय माझी मी वाहिलं दे आमचं आम्हाला वाटून, माझी मी धारा दुरा सगळं करते. कोण काढायचं धारा आणि ह्याला दावं बांधायचं माहीत नाही, आणि आमचं आम्ही बांधू नाही तर काय करू? आणि इकल अहो तुम्ही वाटून द्या ना निम करून, इकायचं आम्ही जगायचं कसं करा आमचं आम्ही बघतो की. आ तुमचा काय संबंध आहे या? म्हणजे हर गोष्टीला तुम्ही मापं काढायचं आमची, इकलन काय करलन म्हणजे तुमच्या मनानंच. मी इकडं जाय ना गावात आहे बा, इकडं जाते, इथं पाण्यात सोडते जरा. आले तळ्यापाशी आता. म्हणजे ह्यांना वाटेल तसं ह्यांच्या मनासारखं समजून वागायचं. हा कधी कुठलं नीटनेटकं केलं नाही बाईनं, म्हणून तर जिस्ती कुस्ती सारं सदा ना कदा लोळतच आहे पसरतच आहे. मी सलाईन लावून आली बघा, पहिल्या दिवशी सलाईन लावली एक डिगीचे, तिथं काय फरक पडला नाही म्हणून आटपाडीला ह्यांनी तोडकर डॉक्टरच्यात नेलं, तिथं 2 सलाईन लावल्या, वाटला फरक. माझी मी पुन्हा ठणठणीत झाली. ह्यांच्यासारखं नेवाळपण करून येळभर पसरा येत नाही आम्हाला. हा जनावराचं करत नाही नाही, घरातली फरशी ना फरशी ती नुसती झुपतीन करतीन, त्यात खातीन पितीन तेवढंच येत आहे त्यासनी. पुसायचं लुसायचं माहीत आहे कधी? आता गुघाणा झाली फरशी चिमण्यानं आणि हेन घाण केली या. आता हे सोडून आता जाऊन मला तीही करायचं आहे. 4 भांडी आहे ती खरकाटी तेवढी घासायची आणि त्याचं हे करून घेते पुसून छान. निरमा टाकून पुसावं लागणार आहे, असं बी ती पुसून निघणार नाही. काय करायचं बा ह्यात तुम्हाला सांगते बा, ह्या देवाचं आहे काय ते साहित्य पूजेचं सोडाय सांगितलेलं. आणि ह्या का 2 7 8 10 पोळ्या आहेत त्या 10 12 हो का, पोळ्या काय चपात्या काय, आणि ती काय नारळ ही असते ती ती एक सोडायची त्या पाण्यात. असंच पडलंय घरात, मी जसं गोळा करून साईडला बघलेलं ठेवलं तसंच ठेवलंय. कशाला करायचं? काल येळभर तर मी घरी नव्हती.
मग कशाला करायचं म्हणलेस ते हिंडाय फिराय गेले ते. हिंडा फिराय खरं मला सुख नाही, मला गाडीचा प्रवास सहन होत नाही. अशी मी गाडीत बसले असा मोबाईल सकट मी हातात धरत नाही, येड्यावानी होतो जीव. पर नवरा म्हणतो देवाचा आपण हायतवर करायचं तर आपल्याला देव सुखात ठेवेल, किती बी आपल्यावर संकट येऊ दे, देवावर विश्वास ठेवायचा. कोणी आपल्याला जगू नको म्हणली म्हणून आपण जगायचं सोडायचं नाही, बराबर आहे का नाही? तर ह्यांच्या मनानं जसं करू वाटते. आणि हां, ह्यांनी वाहिलं दिलं आमची जनावर तर आम्ही तेवढं करून आम्ही देवधर्म करू, रातचा दिस करू, पण करू. तुम्हाला काय वाटतं हे आमच्या जीवावर फिरते ती हिंडते ती, हे का नाही? कशाच तुमच्या जीवावर? सगळं तुमची बायको काय करत नव्हती ना त्यावेळेस सगळं घरातलं धुणं भांडी स्वयंपाक सगळं करून शाना मी समजा देवधर्म करत होती. आ राहील आमच्यातलं एक जण राहील, एक जण जाईल, काय त्याच्यापाशी? ह्यांना काय वाटतं मी आहे म्हणून सगळं आहे. असे तुमचा ते चांगला गोड गैरसमज आहे. तुम्हाला आम्हाला वाटून द्यायचं नाही म्हणून त्यामुळे तुम्ही कारणं शोधणारच आहे. तुमच्या जीवावर आम्ही आहे ना. आम्हाला काय स्वतःला हात आहे तर का पाय आहे तर कराय का मग हा हात नाही तर कष्ट करायला आम्हाला जिद्द नाही, चिकाटी नाही. तुम्ही आहे म्हणून आम्ही खातोय पितो, नाही उपाशी मरलो असतो आम्ही. ते म्हणते ती का नाही आता ही आता पत्र मस्त दीर माझा साधा आहे, भोळा आहे, नवऱ्याचा जीव आहे भावावर, न्यायचं कडवर जसं जाईल तसं जाईल, हे जावं ना काय का करना, नवऱ्या पाय करायचं सण जायचं म्हणतो आपण, पर नाही. ह्यांना वाटतं आमच्या वाचून नडतंय. आई बा वाचून कुणाचं कोणा वाचून नडत नाही, आणि ह्यांच्या वाचून नडणार आहे का? कशाला नडतंय न काय काय का वाटतं ह्यांना. लय डोकं क्रॅक झालंय. तुम्हाला सांगते किती टेन्शन दुनियाचं. नवरा मला शिवाय देतो खायचं करायचं, कशाचं टेन्शन घेऊ नको. डोळ्याला अंधार येते त्या सहज माझ्या अशा. आज सकाळीच ते प्रवास झाला, तिथं प्रवासात लय जेवण नाही केलं, मला नाही खा वाटत गाडीत हे असल्यावर. त्यामुळं ना सकाळी उठली, पुरीला डबा करायला लागली, त्या गॅसपाशी उभा सुद्धा राहा वाटेना, पाय थरथर कापायला लागलं, डोळ्याला अंधार येते. पित्ताची एक गोळी होती खाल्ली, मग गोळ्या औषधं काल रातची चुकली माझी. तरी बी आपण करतो या त्या परपंच माझा एकटीचा आहे ना, कुणाचा परपंच आहे? मग एकटीनंच कमवायचं आहे मलाच, मला लागायचं 10-12 लेकरं आहे ती, कुणाचं काय नाही घरात. धडी वायलं बी देणार ती, करून खाऊ बी देणार ती.